गटग्रामपंचायत खुबाळा येथे विविध कामांची आढावा बैठक संपन्न. सावनेर तालुक्यातील गटग्रामपंचायत खुबाळा येथे दिनांक 31 जुलै 2024ला विविध कामांचा विकास आढावा बैठक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायतने गावात केलेल्या विविध कामांबद्दल तसेच गावात अधुऱ्या राहिलेल्या कामाबद्दल खुबाळा येथील माजी सरपंच यादव ठाकरे यांनी नवनिर्वाचित सभापती त्यांच्यापुढे समस्यांचे निराकरण केले. तसेच जगदीशजी खुबाळकर यांच्या सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. माननीय गोविंदा ठाकरे, सभापती, पंचायत समिती सावनेर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य बैजनाथ डोंगरे, माजी उपसभापती प्रकाश पराते, पंचायत समिती सदस्य गणेश काकडे, गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, खुशाल खुबाळकर, माजी संचालक यादवजी ठाकरे, माजी सरपंच खुबाळा विजयजी कोरचे, उपसरपंच ग्रामपंचायत खुबाळा संदीपजी वाडकर, ग्रामपंचायत सदस्य जगदीश भाऊ खुबाळकर, माजी पोलीस पाटील नानाजी ठाकरे, कुमार अंकित डांगे, सचिव ग्रामपंचायत खुबाळा हिरामणजी मोहतुरे, भागवतजी गजभिये, माजी उपसरपंच नरेशजी कोल्हे, माजी उपसरपंच कुमार मोरेश्वर ठाकरे, बाबाजी ठाकरे, वासुदेव ठाकरे, गणपती ठाकरे, प्रवीण ठाकरे, कुशालजी खुबाळकर, श्री प्रमोदजी खुबाळकर, श्री गुणवंताजी ठाकरे, रोजगार सेवक खुबाळा, श्री मोहनजी मोहतुरे, भीमराव शेंडे, युवराज कोल्हे, जगदीश ठाकरे, सुषमा ठाकरे, अंगणवाडी सेविका चिंतामणी ठाकरे, संदीप ठाकरे व गावातील नागरिक व युवा वर्ग हजर होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यादव ठाकरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुद्धा यादवजी ठाकरे यांनी मानले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.